Yoddha News channel.
खास बातमी. वाट पाहीन पण दुर्वांकूरचीच आमटी भाकरी खाईन. टेंभुर्णीतील हॉटेल दुर्वांकूरची चव ठरते चर्चेचा विषय. यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी दत्ता भगत सर. टेंभुर्णी सोलापूर पुणे हायवेवर प्रवासादरम्यान अस्सल गावरान आणि घरगुती चवीचा शोध घेणाऱ्या खवय्यांसाठी हॉटेल दुर्वांकूर हे आता हक्काचे ठिकाण बनले. शेतीतून थेट हॉटेल व्यवसायात यशस्वी पदार्पण करणाऱ्या श्री गणेश धक्के यांनी आपल्या वेगळ्या चवीनं ग्राहकांच्या मनावर अधिराज्य गाजवले. शेती ते यशस्वी हॉटेल व्यवसाय. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना हॉटेलचे मालक श्री गणेश धक्के यांनी आपल्या प्रवासाचा उलगडा केला. मूळचे शेतकरी असलेले धक्के सर आपल्या मामांच्या प्रेरणेतून आणि मार्गदर्शनातून हॉटेल व्यवसायाकडे वळले. मेहनतीची जोड आणि दर्जेदार चव यामुळे आज हे हॉटेल हायवेवरील एक प्रमुख केंद्र बनले. 80% ग्राहकांची पहिली पसंती शेवगा आणि आमटी भाकरी. हॉटेल दुर्वांकूरचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे येथील शेवगा भाजी आणि स्पेशल आमटी भाकरी. श्री धक्के यांनी सांगितले की हॉटेलमध्ये येणाऱ्या एकूण ग्राहकांपैकी जवळपास 80% लोक आवर्जून याच पदार्थांची मागणी करतात. या चवीची भुरळ इतकी मोठी आहे की 30 ते 40 किलोमीटर लांबून लोक खास हे पदार्थ खाण्यासाठी येथे येतात. प्युअर व्हेज आणि फॅमिली गार्डन. फॅमिलीसाठी स्वतंत्र आणि निसर्गरम्य गार्डन रेस्टॉरंटची व्यवस्था असल्यानं सहकुटुंब येणाऱ्या प्रवाशांची येथे मोठी गर्दी असते. एकदा याल तर येतच राहाल ही टॅगलाईन येथील उत्तम सेवा आणि घरगुती चवीमुळे खरी ठरताना दिसत आहे. हॉटेलचा पत्ता: सोलापूर पुणे हायवे, टेंभुर्णी बायपास रोड, करमाळा ब्रिज नजीक, साळुंखे वस्ती, टेंभुर्णी. संपर्क 9850501466.
आज आपण आलेलो आहोत हॉटेल दुर्वांकूर आणि दुर्वांकूर हॉटेलचे जे मालक आहेत, आज त्यांचं आपण मत जाणून घेऊया. हे हॉटेल आहे सोलापूर पुणे हायवे, टेंभुर्णी बायपास रोड, करमाळा ब्रिज नजीक, साळुंके वस्ती, टेंभुर्णी. तर या हॉटेलची काय खासियत आहे, आपण अनेक ठिकाणी या हॉटेलची माहिती ऐकलेली आहे, तर आज जाणून घेऊया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
मी गणेश खटके.
गणेश खटके या हॉटेलचे मालक आहे. तर साहेब, आपण या व्यवसायाकडे कसे आलेले आहात?
मी सुरुवातीला शेती करायचो. शेती करत असताना भरपूर अडचणी या हॉटेल व्यवसाय केंद्रात माझे मामाने सांगितले, बाबा तुम्ही बी या या हॉटेल व्यवसायात या, तुम्ही कष्ट करताय, थोडं कष्ट केलं तर तुम्हाला यश आहे, तुमच्या प्रत्येक गोष्टीमागं यश आहे. आम्हाला सुरुवातीला छोटा मामाने आम्हाला चालू केलं.
म्हणजे तुमच्या मामांनी तुम्हाला या हॉटेलची प्रेरणा दिलेली आहे.
प्रेरणा दिली आणि
आणि दुसरं महत्वाचं साहेब, आपल्या हॉटेलमध्ये काय सगळ्यात जास्त म्हणजे या फेमस आहे या ठिकाणचं?
माझ्याकडे आता फेमस म्हटलं तर शेवगा आणि बाजरा आमटी, बाजरीची भाकरी, शेवगा आणि बाजरा आमटी माझ्या फेमस आहे. आज जवळजवळ 100मध्ये 80 लोक बाजरा आमटी आणि शेवगाच खाते ते. 20% बाकीची ऑर्डर जाते. पनीर म्हणा, अख्खा मसूर म्हणा, दादर म्हणा, भाजी.
म्हणजे तुम्हाला शेव म्हणजे आपले आमटी भाकरी आणि शेवगा भाकरी सगळ्यात तुमच्याकडचं पब्लिश आहे, फेमस आहे.
हां, फेमस.
म्हणजे ह्या रोडवर जी लोक येतील ती 100% आपल्या हॉटेलमध्ये आमटी आणि शेवग्याची चव घेतल्याशिवाय जाणार नाही.
हां, माझ्या हॉटेलमध्ये आवर्जून लोक तेवढंच खायला येते. आता बाकीच्या हॉटेलमध्ये कसं पनीर खायला मांसाहारच्या हॉटेलमधले लोक चला तिकडे जेवायला, इथं चांगलं मिळतं. 40 किलोमीटर लोक माझ्याकडे शेवगा आणि बाजार आमटी खायला येते.
चालेल.
30-30 किलोमीटर.
तर पहा, या ठिकाणी जे म्हटलं जातं ना, वाट पाहील वाट पाहील पण हॉटेल दुर्वांकूरचेच आम्ही या ठिकाणी आमटी भाकरी खाईल. वाट पाहील पण हॉटेल दुर्वांकूरचीच आमटी भाकरी खाईल. धन्यवाद शेफ, धन्यवाद.